आनंदी राहण्यासाठी कोणाच्याही परवानगीची गरज नाही. दचकलात का हे वाक्य ऐकून की आज ही हे काय अचानक बोलायला लागली? पण आजूबाजूला अनेक मुली, अनेक स्त्रिया जेव्हा खरोखर स्वतःच्या मनासारखं जगायला घाबरताना पाहते ना, तेव्हा मला प्रत्येकीला सांगावं वाटतं की तुम्ही तुमच्या आनंदाची चावी दुसऱ्यांच्या हातात नका देऊ. होतंय काय, अनेक जणी फक्त लोक काय म्हणतील याचा विचार करून मनासारखं जगत नाहीत. मी हे बोलले तर, मी असे कपडे घातले तर, मी असं वागले तर लोक काय म्हणतील, लोक जाऊ दे, अगदी आपल्या जवळची माणसंसुद्धा काय म्हणतील याचाच विचार करत राहून राहून स्वतःच्या आनंदाला विरजण लावतात. लोक काहीतरी म्हणणारच. त्या प्रत्येकाचा विचार केला तर आपण जगूच नाही शकणार. जोपर्यंत आपल्याला पटतंय, कुणाचं वाईट होत नाहीये, तोपर्यंत आपल्याला वाटतंय तसं वागावं. नुकसान होत नाहीये ना कुणाचं, आपल्याला आनंद मिळतोय ना, मग लोक काय म्हणतील याचा विचार का करायचा? खरोखर प्रत्येक मैत्रिणीला, प्रत्येक स्त्रीला मला हे सांगावं वाटतं की तुमच्या आनंदाची चावी इतरांच्या हातात नका देऊ. तुम्ही आनंदी राहण्यासाठी इतरांच्या परवानगीची गरज नाही. तुमचा आनंद तुमच्याच हातात आहे. जगा आयुष्य भरभरून आनंदाने.